संपूर्ण राज्याचं लक्ष लागून राहिलेलं आहे ते म्हणजे बहुचर्चित माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या मतमोजणीकडे. ही प्रक्रिया काल सकाळी 9 वाजल्यापासून सुरू झाली. मध्यरात्री 1:30 वाजता पहिल्या फेरीचं मतदान पूर्ण झालं. आज दुपारी 12 ते 1 वाजेपर्यंत संपूर्ण निकाल हाती येईल अशी अपेक्षा आहे. यामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या गटाला यश मिळताना दिसतंय. त्यांच्या Neelkantheshwar पॅनलच्या 16 आमदारांनी उमेदवारांनी आघाडी घेतलेली आहे. तर Taware गटाच्या Sahakar Bachav Panel च्या 4 उमेदवारांनी पहिल्या फेरीमध्ये आघाडी घेतलेली आहे. यामध्ये अत्यंत चुरशीच्या सांगवी या गटामध्ये कारखान्याचे माजी अध्यक्ष Chandrarao Taware आणि Ranjit Khalate हे उमेदवार आघाडीवर आहेत. तर बारामती गटातून अजित पवार गटाचे Devidas Gawade हे आघाडीवर आहेत, तर Taware गटाचे GB Gawade हे आघाडीवर आहेत. बारामती गटामधून Nitin Satav हे पिछाडीवर आहेत. महिला गटामधून अजित पवार गटाच्या Sangeeta Kokare या आघाडीवर आहेत, तर सहकार बचाव पॅनलच्या Rajshree Kokare आघाडीवर आहेत. दुसऱ्या फेरीची मतमोजणी पहाटे 5 वाजता सुरू करण्यात आली असून या कारखान्याचा संपूर्ण निकाल दुपारी 12 ते 1 वाजेपर्यंत लागू शकतो अशी शक्यता वर्तवली गेलेली आहे. अ आणि ब वर्ग होता आणि या अ आणि ब वर्गामधले काल सकाळी 9 वाजल्यापासून मतमोजणी सुरू झालेली आहे. 3 पॅनल समोरासमोर होते. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचं बळीराजा पॅनल, त्याच्यानंतर Neelkantheshwar Panel हे अजित पवारांचं आणि तावरेंचं Sahakar Bachav Panel.
राज्यातील बहुचर्चित अशी माळेगाव कारखान्याची निवडणूक होते आणि यामध्ये निवडणुकीत राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी स्वतः उमेदवारी दाखल केली होती. त्यामुळे सर्वांचेच लक्ष या निवडणुकीकडे लागले होते. आता जवळपास 21 जागांपैकी 17 जागा हे अजित पवार गटाच्या Neelkantheshwar पॅनलला मिळालेल्या आहेत, तर 4 जागा सहकार बचाव पॅनलच्या जे Chandrarao Taware आहेत आणि रंजन कुमार तावरे आहेत यांच्या गटाला मिळालेल्या आहेत. आपल्याबरोबर विद्यमान अध्यक्ष केशवराव जगताप आणि या प्रचाराचे प्रमुख केशवराव जगताप आहेत. मला सांगा, 4 जागा विरोधकांच्या आघाडीवर आहेत, फटका बसेल असं वाटतंय?
विरोधकांच्या 4 जागा आघाडीवर आहेत, त्या साधारण 400, 330, 180 अशा एवढ्या मताने आघाडीवर आहेत. आणि आता आपलं काउंटिंग जे अजून राहिले जवळपास 7, 6, 6, 6.5 हजाराचं काउंटिंग राहिले आणि ते सगळं आपल्याला Neelkantheshwar Panel फेवरेबल आहे आणि त्यातून सहजगत्या पुढे निघून आपले सगळे निवडून येतील. आता
20 21-0 होईल.
21 21 0, 21 0 डेफिनेट 21-0 होणार.
अजितदादांनी चेअरमन पदासाठी उमेदवारी अर्ज का दाखल केली हा प्रश्न सर्वांनाच पडला आहे. याचं उत्तर कोणाला मिळू शकलं?
काय लोकांच्या आग्रही विनंतीनुसार, लोकांच्या आग्रही मागणी, तुम्ही कारखान्यावर लक्ष द्या, तुमचं एवढं प्रचंड साखर कारखानदारीचं नॉलेज आहे, त्याचा फायदा शेतकऱ्याला होऊ द्या.
आणि तुम्ही आणि दादाने ते स्वीकारलं, ते का स्वीकारलं? दादांचे पाय जमिनीवर आहेत. मुख्यमंत्री झाले आणि उपमुख्यमंत्री जरी झाले तरी चेअरमन पदा खुर्चीवर बसायला त्यांना कमीपणा वाटत नाही. शेतकऱ्यांच्या आग्रहाखातर मी ह्या खुर्चीवर बसलो तर ते मनाचा मोठेपणा आहे त्यांचा. आणि ज्या माणसाचे पाय जमिनीवर असतात त्याला खालची खुर्ची काय आणि वरची खुर्ची काय काय नसते, ते सदा आनंदी असतो तो. हे दादांचा स्वभाव आहे.
जवळपास निम्म्याच्या वरती ही पहिल्या फेरीची मतमोजणी पूर्ण झालेली आहे, दुसरी फेरी सुरू झालेली आहे आणि आता यामध्ये आपण बघतोय की उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या पॅनलला घवघवीत यश मिळताना या ठिकाणी दिसतंय. दुपारी 1 वाजेपर्यंत सर्व चित्र स्पष्ट होणार आहे आणि त्यानंतरच कळणार आहे की या कारखान्यावर कुठला चेअरमन होणार ते. जितेंद्र.